गोष्टींचं फक्त 18 तारखेला मतदान करताना काय कोणत्या गोष्टी आपल्याला स्मरणात ठेवायच्या आहे याच्या संदर्भात एक 5 मिनिटात सांगेल आणि माझं भाषण संपवेल. मित्रांनो, 5 वर्ष झाली, 2-3 वर्षात आपले पहिले वाट पाहण्यात गेले. श्यामभाऊंनी सांगितलं की इतकी स्वप्न दाखवली, सकाळी उठल्यापासून तर झोपेपर्यंत इतकी स्वप्न दाखवली, आश्वासनांचा एवढा भडीमार केला की 2-3 वर्ष बघा नवीन माणूस आहे, आता खरं लगेच होत नसते, थोडा वेळ लागतो. 2-3 वर्ष आपली वाट पाहण्यात गेली. या मोदीजींनी सांगितलं होतं की काँग्रेसला, राष्ट्रवादी काँग्रेसला यांना तुम्ही 60 वर्ष दिली, मला फक्त 60 महिने द्या आणि पहा मी 60 महिन्यात कसं या भारताचं, या देशाचं रूप बदलून दाखवतो. मित्रांनो, 60 महिने आता पूर्ण झालेले आहेत, आता एकही महिना शिल्लक राहिला नाही. 18 तारखेला आपल्याला त्यांचा सगळा किती थापा मारल्या याचा सगळा हिशोब करून 18 तारखेला सगळा हिशोब चुकता करायची वेळ जवळ येऊन ठेपलेली. अनेक आश्वासनं, शेतकरी उद्ध्वस्त केला. शेतकऱ्याला सांगितलं की पहिली मंत्रिमंडळाची बैठक पंतप्रधान झाल्यावर घेईल तर त्याच्या संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्यांची आम्ही करू. पहिली बैठक झाली आणि शेवटची पण झाली. मित्रांनो, कर्जमाफीसाठी आता तुम्ही आम्ही सगळे बँकेत जातो आणि यादीत नाव आलं का पाहतो, ते सांगतात की आलंच नाही, पुन्हा येऊन पहा. म्हणजे यादीत नुसते नावाच पाहणं चालू आहे आणि अजून संपूर्ण कर्जमाफी काय, थोडी थोडकी कर्जमाफी सुद्धा झाली नाही. 15 लाखाचा तर विनोद झाला. 15 लाख जमा व्हायच्या बद्दल आता ते एक विनोदाने म्हणायची ती गोष्ट झाली. 15 लाख काय, 15 रुपये सुद्धा कोणाच्या खात्यात 5 वर्षामध्ये आले नाही. हमी भावाच्या बद्दल या पंतप्रधान महोदयांनी आश्वासन दिलं की शेतकऱ्याला चांगला भाव मिळवून देऊ, उत्पन्नाच्या खर्चाच्या 1.5 पट भाव देऊ. 1.5 पट काय, 3400, 3500, 3600 सोयाबीन होतं ते एकदम 2700 आणि 2800 रुपयाला विकावं लागलं. हे मोदीजी आल्याबरोबर तुम्ही आम्ही सगळ्यांनी विकलं. हे काही कोणाला दुसऱ्याला विचारायची गोष्ट नाही. शेतकऱ्याला संपवून टाकलं. त्याच्यानंतर छोटे व्यापारी असतील, मोठे व्यापारी असतील, तो GST नावाचा टॅक्स आणला, त्याचे हिशोब देता देता, ते हिशोब द्यायसाठी ते वकील लावता लावता आणि त्याचा हिशोब देऊन ते पैसे भरता भरता सगळे व्यापारी परेशान झाले. नोटबंदीचा निर्णय घेतला. आपल्याला असं वाटलं की श्रीमंताचे पैसे आता गरीबाच्या खात्यात जमा होतात का बा, तर गरीबाच्याच लाईना सगळ्या बँकेच्या समोर, शेकडो लोक त्या लाईन मध्ये मेले. त्यांना कोणी बँकेवाल्यांनी विचारलं नाही की सरकारने त्याची दखल घेतली नाही. आणि आपलेच पैसे आपल्याला काढायसाठी 4-4, 5-5, 6-6 तास आणि आठवड्यातून 2-2, 3-3 दिवस बँकेसमोर लाईनामध्ये उभं राहावं लागलं आणि आपलेच पैसे काढायसाठी 2-2 वर्ष आपले लाईन मध्ये गेले. लग्नाला पैसे मिळाले नाही, तुमच्या सोयरिकेला पैसे मिळाले नाही, घर बांधायला पैसे मिळाले नाही, आपणच आपले पैसे काढायसाठी चोरासारखे त्या बँकेच्या लाईन मध्ये उभे राहिले. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी जरी आपण आठवल्या बेरोजगार युवकांना 2 कोटी रोजगाराचं आश्वासन दिलं. आपल्याला वाटलं 2 कोटी म्हणजे तर लय झाले, 5 वर्षात कोणी शिल्लक राहणार नाही. परंतु त्यांची सरकारी आकडेवारी मित्रांनो, जी आता 1 महिन्यापूर्वी 1.5 महिन्यापूर्वी प्रकाशित झाली, त्याच्यामध्ये आकडेवारीमध्ये सांगितलं गेलं की आतापर्यंतचा हा बेरोजगारीचा उच्चांक या 5 वर्षामध्ये गाठला. रोजगार वाढले तर नाही, पण लाखोनी रोजगार नोटबंदीच्या नंतर या देशातले कमी झाले आणि काम करणारा युवक सुद्धा बेरोजगार झाला. नवीन युवकाला रोजगार मिळण्याचा प्रश्नच नाही. शेतकरी संपला, व्यापाराच्या कंबरकात यांनी लाथ घातली, बेरोजगार युवकाला वाऱ्यावर सोडलं. काय यांनी करायचं शिल्लक ठेवलं? धार्मिक जातीय समीकरणामध्ये डॉक्टर बाबासाहेबांची घटना, ज्याला आपण राजधर्म म्हणून पाळतो, गेल्या 70 वर्षामध्ये त्या घटनेच्या मागे मागे चालत आपण या देशात समानता विषमता दूर करण्याचं काम, सगळ्यांना न्याय देण्याचं काम केलं. त्या घटनेला हात घालण्याचा यांनी सतत प्रयत्न केला. ही घटना वाचते की राहते असा प्रश्न तुम्हा आम्हा सगळ्यांना या घटनेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर प्रेम करणाऱ्या सगळ्या जनतेला पडला. मुस्लिम समाजाच्या बद्दल यांनी सुरू असलेल्या सगळ्या योजना, मागच्या आघाडी सरकारने 5% आरक्षण दिलं होतं, सपशेल ते नाकारलं. मराठा समाजाला 16% आरक्षण दिलेलं, 58 मोर्चे मोठे काढेपर्यंत कुठलाही निर्णय घेतला नाही आणि निर्णय घेतला तो सुद्धा कोर्टाच्या याच्यामध्ये अडकवून टाकला. पडघान साहेबांनी आपल्याला त्या संदर्भात सविस्तर सांगितलं. धनगर समाजाला आरक्षण देण्याचं आश्वासन मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा पंतप्रधानांची नक्कल करण्याचा प्रयत्न केला की मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये म्हणजे धनगर समाजाचं आरक्षण जाहीर करू. आपल्या मुख्यमंत्री महोदयाची सुद्धा शेवटची बैठक सुद्धा संपली मंत्रिमंडळाची आणि धनगर समाजाच्या आरक्षणाचा कुठलाही निर्णय त्यांनी घेतला नाही. एका फार मोठ्या समाजाचा त्यांनी फसवणूक 5 वर्षामध्ये केली. मुस्लिम समाजाचा जे केंद्र सरकार हजला जाण्यासाठी, इस्लाममध्ये हज करणं हे म्हणजे जीवनाचं सार्थक करणं, जीवनाचं अंतिम उद्दिष्ट मानलं जाते आणि ते हजसाठीचं अनुदान जे केंद्र सरकार देत होतं ते अनुदान कमी करण्याचं आणि बंद करण्याचं काम या सरकारने केलं. मित्रांनो, कुठल्याही घटकाला यांनी सोडलं नाही, कुठल्याही समाजाला यांनी सोडलं नाही. सगळ्यांची अगदी त्यांनी जसा काही बदला घेण्याचा सपाटा या 5 वर्षामध्ये लावला. छोटे छोटे समाज भटके विमुक्त असतील, ओबीसीतले समाज असतील, सगळ्याला वारावर सोडण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी आमच्या मी ज्या समाजाचं प्रतिनिधित्व या भागामध्ये समाजकारणात राजकारणामध्ये करतो त्या बंजारा समाजाचं सुद्धा काशी आपण ज्याला पोहरादेवी म्हणतो आणि परवाच्या रामनवमीला तुम्ही त्या काशीला दर्शनासाठी सगळे जाणार आहात. त्या पोहरादेवीला 3 डिसेंबरला बंजारा समाजाला फार मोठ्या संख्येने जमा केलं. उद्धवजी ठाकरे साहेब येणार आहेत, मुख्यमंत्री महोदय येणार आहेत आणि सगळे पक्ष आणि सगळे संघटना सगळे विचार बाजूला ठेवून आपल्या समाजाला काहीतरी मिळते म्हणून सगळा समाज 5-6 लाख लोकांच्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित झाला. या ठिकाणी बसलेले माझे बांधव अनेक 3 डिसेंबरला त्या ठिकाणी उपस्थित असतील, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आणि त्या ठिकाणी या समाजाला सुद्धा खोटी आश्वासनं दिली, तुम्हाला 125 कोटी रुपये या पोहरादेवीच्या तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी देऊ म्हणून मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली एवढ्या 6 लाख लोकांसमोर. त्या ठिकाणी समाजाच्या भल्यासाठी, आपल्या तीर्थक्षेत्राच्या भल्यासाठी सगळे मतभेद राजकीय बाजूला ठेवून मनोहर नाईक साहेब असतील समाजाचे नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे, प्रदीप नाईक साहेब असतील, हरिभाऊ राठोड असतील काँग्रेस पक्षाचे, सगळ्या पक्षांचे नेते त्या ठिकाणी सगळे मतभेद बाजूला ठेवून उपस्थित झाले. जनता सुद्धा या सगळ्या नेत्यांवरच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन सगळे पक्ष आणि सगळं बाजूला ठेवून तिथे उपस्थित झाली. आणि एवढ्या 6 लाख लोकांना या सरकारने, या सरकारच्या प्रमुखाने श्यामभाऊ 3 डिसेंबरला पोहरादेवीच्या तीर्थस्थळी सेवालाल महाराजांच्या साक्षीने फसवण्याचं काम केलं. 25 कोटीचे भूमिपूजन करतो म्हणून हे लोक आले, उर्वरित 100 कोटीचं अनुदान डिक्लेअर केलं. अर्थमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही 100 कोटी मंजूर करतो. आणि आज 3 डिसेंबरला 4 महिने होऊन गेले, आचारसंहिता त्याच्यानंतर 3.5 महिन्यांनी लागली. तुम्ही उद्या पोहरादेवीला जाणार आहात. माझ्या बंजारा बांधवांना मी सांगू इच्छितो, उद्याच्या रामनवमीला तुम्ही पोहरादेवीला जाणार आहात. तुम्ही तिथे मुद्दाम त्या ठिकाणावर नजर टाका. ती जी कोणशिला बसवलेली होती काजी साहेब, जी कोणशिला बसवलेली होती की मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब आणि सगळ्यांनी तिथे कोणशिला बसवली, त्या कोणशिलेच्या दगडाच्या पलीकडे एक वीट सुद्धा तिथे लागलेली नाही. एवढ्या मोठ्या समाजाची 5-6 लाख संख्येने जमा झालेल्या सगळ्या राज्यातल्या समाजाची, सगळ्या पक्षाच्या, मनोहर नाईक साहेबांसारखा नेता, हरिभाऊ राठोड साहेबांसारखा नेता, हे सगळे नेते एकत्र तिथे जमलेले असताना त्यांची फसवणूक करण्याचं तुम्हाला काही वाटत नाही. आणि ते निवडणुकीला सामोरं जाताना या लोकांना काय वाटते आणि त्यांना कुठे ते कसं कसं सगळ्या लोकांना गृहीत धरतात याचाच हा मित्रांनो नमुना आहे. आणि हे सगळं जर आपल्याला या सगळ्या गोष्टी जर तुम्ही नजरे घालून टाकल्या, या सगळ्या गोष्टींचा विचार करत करत जर तुम्ही 18 तारखेला मतदान करायला गेला तर निश्चितच तुम्ही या सरकारला खेचून खाली खेचून पाडल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास वाटतो. आणि निवडणूक आहे, अनेक प्रकारचे आमिष दाखवण्याचा हा काळ आहे. हे लोक ज्यांनी कामं केले नाही, ज्यांनी 5 वर्षामध्ये फक्त एकच काम केलं की सगळ्यांना फसवायचं, सगळ्या समाजाला, शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला, युवकाला, व्यापाऱ्याला, कर्मचाऱ्याला, त्यांना आता फक्त काहीतरी चॉकलेट आणि गाजर दाखवण्याशिवाय पर्याय नाही. आता काल परवा मी ऐकलं शामभाऊ की परवा दिवशीची रामनवमी आहे, मोठ्या प्रमाणात बंजारा समाजाचे लोक तिथे दर्शनाला जात असतात रामनवमीला. हे लोक आता त्यांना ऑफर देऊन राहिले की आम्ही तुम्हाला गाड्या करून देतो, आम्ही तुम्हाला पूजा करण्यासाठी तिथे बकरे घेऊन देतो आणि तुम्ही पोहरादेवीला जाऊन या आणि आम्हाला मतदान करा. मित्रांनो, काळ बदललेला आहे. आपण अगदी 21व्या शतकाच्या मध्यामध्ये आपली लोकशाही 70 वर्षाची झालेली आहे. आपण अनेक वेळा मतदान करून परिपक्व झालेलो आहे. मी आपल्या सगळ्यांना नम्रपणे सांगू इच्छितो की या निवडणुकीच्या काळामध्ये 2-4 गाड्या, खाण्यापिण्याची व्यवस्था, यात्रेला जाण्यासाठी गाडी, पूजा करण्यासाठी बकरा, अशा प्रकारची आश्वासनं देऊन जर कोणी आपली मतं घेऊ पाहत असेल तर त्याला त्याची जागा दाखवून द्या. त्याला सांगा की आम्ही आमच्या मेहनतीने, आम्ही आमच्या कष्टाने, आम्ही कैलासवासी वसंतराव नाईक साहेबांच्या, सेवालाल महाराजांच्या कृपेने आमच्या देवाला जायची आमची ताकद आहे, आमची पूजा करायची, बकरा हे करायची आमची कॅपॅसिटी आहे. तुमच्या भरोश्यावर आम्ही या गोष्टी करणार नाही आणि ही आमिष दाखवून आमची मतं मिळतील हे तुम्ही डोक्यातून काढून टाका. माझी सगळ्यांना विनंती आहे. मी गेल्या 2-3 दिवसामध्ये हा प्रकार मी ऐकून राहिलेलो आहे. तर मुळीच समाजाची फसवणूक इतक्याशा छोट्याशा याच्यावर जर होत असेल मित्रांनो, तर पुढील अनेक वर्ष आपल्या समाजाचं भलं करण्यासाठी कोणी रिकामा नाही आणि कोणीही त्याचा प्रयत्न करणार नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, ही खूणगाठ मनाशी बांधा. कुठल्याही या चिल्लर आमिषाला बळी पडू नका. मोठी निवडणूक आहे, देशाचा पंतप्रधान आपल्याला निवडून द्यायचा आहे, देशाची धोरणं ठरवणारी मंडळी तिथे नेऊन बसवायची आहे. श्यामभाऊंनी सांगितलं की घटना वाचवायची तर हात वर करणारा माणूस घटनेच्या बाजूने, ओबीसींच्या कल्याणासाठी हात वर करणारा माणूस, अल्पसंख्याकांच्या कल्याणासाठी झगडणारा माणूस, विजय एनटी भटके मुक्त धनगर बंजारा यांच्या कल्याणासाठी तिथे झगडणारा माणूस जर आपल्याला नेऊन बसवायचा असेल तर आदरणीय डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे साहेबांनाच तिथे नेऊन बसवावं लागेल. तर त्याच्याशिवाय तुमचं आमचं संरक्षण कोणी करणार नाही. आणि म्हणून ही काही जिल्हा परिषदची, ही काही पंचायत समितीची, ही काही ग्रामपंचायतची निवडणूक नाही मित्रांनो, ही तुमच्या आमच्या जीवना मरणाची निवडणूक आहे. काजी साहेबांनी सांगितलं, खोटं नाही ते, तुम्ही ऐकता मीडियामध्ये, टीव्ही मध्ये, पेपरमध्ये. अचानक एक दिवस मन की बात करायसाठी हे पंतप्रधान महोदय टीव्ही समोर येतील आणि डिक्लेअर करून टाकतील की तुम्हाला एवढ्या उन्हातान्हात प्रचार करायचा, एवढ्या उन्हातान्हात गाड्या घेऊन फिरायचा, उन्हातान्हात लाऊडस्पीकर मध्ये ओरडायचा आणि एवढा त्रास घेऊन मतदान करायचा आणि सरकार बदलायचा, सरकार निवडून आणायचा. त्रास घेण्याची मुळीच इथून पुढे गरज नाही. या सगळ्या गोष्टी बंद करून आम्ही सरकार आता हे चालू ठेवू, निवडणुकीचीच गरज मित्रांनो ठेवणार नाही. अशा प्रकारची पावलं गेल्या 5 वर्षामध्ये या सरकारने टाकलेली आहे. न्यायव्यवस्था धोक्यामध्ये आलेली आहे. न्यायालयाच्या, सुप्रीम कोर्टाच्या जज लोकांना पत्रकार परिषद घेऊन पहिल्यांदा या पंतप्रधान महोदयांच्या काळामध्ये सांगावं लागलेलं आहे पत्रकारांसमोर की न्यायव्यवस्था धोक्यामध्ये आलेली आहे. सीबीआय असेल, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असेल, तिचे सर्व आर्थिक धोरण देशाचं आखते आणि त्याची अंमलबजावणी करते. या सगळ्या घटनात्मक ज्यांना संरक्षण आहे, घटनात्मक ज्यांना दर्जा प्राप्त आहे, कुठलंही सरकार आलं आणि बदललं तर या संस्थांच्या अधिकाराला हात लावू शकत नाही. अशा संस्था सुद्धा घाबरलेल्या आहे. या संस्था चालवणारे लोक धास्तावलेले आहेत आणि त्यांना आपली संस्था राहते की नाही अशा प्रकारची भीती वाटायला लागलेली आहे.
या सगळ्या गोष्टींचा विचार करण्याची ही निवडणूक आहे. ठीक आहे, रस्ता दिला की नाही, नाली दिली की नाही, माझ्या घरापुढून सिमेंट झालं की नाही, या गोष्टीचा कोणी शिंगणे साहेबांनी गाडी पाठवली की नाही आणि अमुक कार्यकर्त्यांनी माझी दखल घेतली की नाही, धाब्यावर नेलं की नाही, की यात्रेला जायला गाडी दिली आणि पूजा करायला बकरा दिला, या गोष्टींचा विचार करण्याची ही निवडणूक नाही मित्रांनो. तुमची आमची फार मोठी फसवणूक होईल आपण जर या गोष्टींचा विचार करून 18 तारखेला मतदान करू आणि आम्ही सांगितलेल्या महत्वाच्या गोष्टी, जे वाईट अनुभव आपल्याला 5 वर्षात आले त्यांच्याकडे दुर्लक्ष करू तर आपण आपली स्वतःची फार मोठी फसवणूक करून घेतल्याशिवाय राहणार नाही आणि पुन्हा 5 वर्षांनी सुद्धा ही दुरुस्ती करण्याची संधी तुम्हाला आम्हाला मिळेल का नाही याची मुळीच खात्री नाही. या सगळ्या गोष्टींचा अतिशय गंभीरपणे तुम्ही आम्ही सगळ्यांनी विचार करण्याची ही 18 तारीख आणि ही निवडणूक आहे. आपण लोकसभा, विधानसभा त्या प्रश्नाचा विचार करून मतदान केलं पाहिजे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतचे विषय मित्रांनो वेगळे असतात, परंतु ज्यांनी काही कामच केले नाही, ज्यांनी आपले लोकसभेतून काही काम केलं नाही, लोकसभेतून एखादा प्रकल्प आणला नाही, ज्यांनी काही केंद्र सरकारकडून कुठली योजना आणली नाही, ते लोक आपली दिशाभूल करून या स्थानिक प्रश्नांच्या भोवती आपल्याला केंद्रित करून आपलं मत हे घेण्याचा प्रयत्न करत आहेत, आपली फसवणूक करण्याचा प्रयत्न करत आहेत. मी या ठिकाणी म्हणून आपल्याला सुरुवातीला सांगितलं की अधिक न सांगता मी या महत्वाच्या गोष्टीचं फक्त स्मरण जरी आपण केलं मतदान करताना तर निश्चितच तुम्हाला कोणी कितीही सांगितलं तर तुम्ही शिवसेना भाजप आघाडीला मतदान करू शकणार नाही आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि RPI या ही जी सगळी महाआघाडी आहे, या महाआघाडीचे उमेदवार डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे साहेब यांना मतदान केल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. शिंगणे साहेबांच्या बद्दल या मतदारसंघामध्ये कोणाला सांगावं असा मुळीच प्रकार नाही. 20 वर्ष शिंगणे साहेबांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे आमदार म्हणून. 10 वर्ष साहेब मंत्री होते, कॅबिनेट मंत्री होते, पालकमंत्री होते, पुनर्वसन खात्याचे मंत्री होते. साहेबांनी श्यामभाऊंनी त्यांच्या भाषणात सांगितलं, अनेक योजना दिल्या. पुनर्वसन मंत्री असताना तुम्हाला आठवत असेल, आपल्या भागामध्ये प्रत्येक गावामध्ये पीक खरडून गेलं त्याचा पंचनामा, वाहून गेला त्याचा पंचनामा, आमच्या सावरगाव दिलेला गाई म्हशी वाहून गेला त्याचा पंचनामा आठवत असेल, तहसीलदार साहेबांनी 15 ऑगस्टला झेंडावंदन केल्याच्या नंतर 11 वाजता 12 वाजता येऊन आमच्या सावरगाव दिलेला पंचनामा केला आणि 50 गाई 60 म्हशी वाहून गेल्या म्हणून पंचनामा करून तिथं लोकांना लाभ दिला. हे फक्त आदरणीय डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेब पुनर्वसन मंत्री होते आणि त्यांचा हा जिल्हा होता, त्यांचा आपल्या जिल्ह्याकडे, जिल्ह्यातल्या प्रत्येक गावाकडे लक्ष होतं मित्रांनो. म्हणून.